काची जात त्याची तो निकाल धगता, ए बाघाची जात त्याची गरिबाचा विघ्न हरता आपण पाहिलं की गेला काही वर्षामध्ये तुम लढो हम कपडे संभालते तो एक ना शिंदे नाही तुमच्या पाठीशी खंबीरपणे विकासासाठी संकटामध्ये उभा खंबीरपणे राहणारा हा एकनाथ शिंदे आहे अनेक ठिकाणी गेलो निवडणुकीमध्ये प्रचाराला गेलो आणि सांगितलं की निवडणुकीत मध्ये तुम्ही मतदान करा आपल्या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा हा एकनाथ शिंदे गुलाल उजळायला आणि आपला आभार मानायला येईल आणि म्हणून मी महाराष्ट्रात तमाम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या ठिकाणी आभार मानायला